सर्व सामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान नाशिकच्या सातपूर परिसरातील कामगार नगर या ठिकाणी नळाला गढूळ पाणी येत असून या पाण्यामुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर झालाय गढूळ पाणी नागरिकांना नाईलाजाने प्राशन करावं लागतंय तसेच अनेक भागात पाणी पोहोचत नाहीये त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात कामगार नगर परिसरातील नागरिकांना पिकतचं पाणी घेण्याची वेळ आली आहे सातपूर महानगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय गेल्या अनेक दिवसांपासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय शहरात होणारा पाणी पुरवठा हा अत्यंत गढूळ आणि चिखलयुक्त होतोय याचा विपरीत परिणाम कामगार वासियांच्या आरोग्यावर होतोय लहान मुलं वयोवृद्ध नागरिकांना ताप सर्दी पोटदुखी कावीळ चक्कर येणे यांसारखी आजारांचा सामना करावा लागतोय कामगार नगरमधील नागरिकांना पिण्याचे शुद्ध पाणी मिळत नसल्यामुळे अनेकांना अधिकचे पैसे मोजून पाणी विकत घ्यावं लागतंय घर टॅक्स नियमित भरत असल्याने नागरिकांना रस्ते लाईट पाणी यासह विविध सुविधा महानगरपालिकेला प्रशासनाने पुरवणे गरजेचे आहे या परिसरातील अनेक भागात कुत्र्यांचा सुळसुळाट झालाय रात्री कुत्र्यांची भुंकणे विचित्र आवाज काढणे तसेच लहान मुलांना चावा घेणे म्हणून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुत्र्यांचा बंदोबस्त देखील करावा तसेच येत्या दोन दिवसात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि कुत्र्यांचा प्रश्न मार्गी लागला नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा कामगार नगर परिसरातील नागरिकांनी दिलाय दरम्यान या प्रसंगी संदीप चौधरी उषा पाटील माधवी पवार बाबाबाई खोडे शशिकला मोरे जिजाबाई चव्हाण शकुंतला माळी उर्मिला बोरसे सीमा देवरे गायत्री रेडेकर महेश दैतकर प्रशांत कोल्हे वैभव सूर्यवंशी अनिल खोडे बेबी कराड मंगला खांडबहाले आदी उपस्थित होते कामगार नगरचे रहिवासी आम्ही बोलत आहोत आम्हाला चार दिवसांपासून दूषित पाणी येते आहे मुलांच्या परीक्षा चालू आहेत आणि ते पाणी पिऊन मुलांना उलटी जुलाव वगैरे चालू झालेले आहेत तरी शाळेवाले कम्पेअर करतात की तुम्ही मुलांना शाळेत का पाठवत नाही तरी आम्हाला पाण्याची समस्या बिडसावत आहे आणि सकाळी पाणी उशिरा येतं कधी दोनला येतं कधी तीनला कधी सातला कधी आठला पाण्याची अनिवार्य समस्या आहे तसेच आमच्या परिसरात कुठे आहेत लहान मुलं अक्षरशः एकदम जीवमुठीत चालत आहेत आजीबाई तर चालूच शकत नाही रस्त्याने कारण कुत्रे त्यांना धावतात आणि सावतात आणि पुरुष मंडळी ही घराबाहेर पडलेली असते बायका काय करणार आहे आणि ही परिसरातील सर्व नागरिक म्हणून तुम्हाला विनंती करते की महानगरपालिकेने लवकरात लवकर याच्यावर कार्यवाही करा करावी कारण मुलांच्या परीक्षा चालू आहेत मुलं आजारी पडले तर आम्ही शाळेत पाठवू शकत नाही लहान आजारी आजी जर आजारी पडली तर मग आजीकडे लक्ष देणार का मुलांकडे लक्ष देणार का डबे पुरवणार तरी महानगरपालिकेने यावर लवकरात लवकर कार्यवाही करावी पण तरी पण दखल घेतल्या जात नाही तर एवढी आमची दखल घ्यावी लवकर मुलं बाळा आजारी पडतात मुलांच्या परीक्षा वगैरे म्हातारे माणसे आमच्या इथे आपल्या परिसरात कुत्र्यांचा देखील सुळसुळा आमच्या इथे कुत्र्यांची ऑनलाईन बरेच व्यवहारच कुत्रे आहेत आणि आम्ही वेळोवेळी कंप्लेंट देऊन सुद्धा अधिकारी लक्ष देत नाही किती लोकांना ते कुत्रे चावता येतात लहान मुलं खेळता मुलं आणि रस्त्याचंच येणं जाणं बंद केलेलं आहे के त्या कुत्र्यांनी आमच्या इथे एवढी लवकर दखल घ्यावी आमच्या याची कामगा समस्यांची रहिवासी गेल्या चार ते पाच दिवसापासून ह्या अशा पिण्याच्या पाण्याच्या समस्येनी त्रस्त आहे हे पाणी पिऊन सगळे परिसरातले नागरिक लहान मुलं उलट्या जुलाब थंडी ताप असे काही काही आजार प्रत्येक घरात येऊ राहिले वारंवार तक्रारी करूनसुद्धा या पा पिण्याच्या पाण्याकडं कोणाचं लक्ष नाही आहे आता नागरिकांनी आता सगळं महिला वर्ग घरी असतो पुरुष मंडळी सगळी कामावर गेलेली असते तक्रार करायची तरी नेमकी कोणाकडं तर असा मोठा प्रश्न उद्भवलेला आहे आता प्यायचं पाणी गेल्या चार दिवसापासून बाहेरनं आहे लोक पिण्यासाठी तर आता लवकरात लवकर या समस्येचं आमचं निवारण करावं हीच महापालिकेला नम्र विनंती का जेणेकरून परीक्षेचे दिवस आलेले आमचे मुलं बाळं नको आजारी पडायला म्हातारे माणसे घरात जिथं दवाखाना करायचा का कामं करायचे ही वेळ आलेली सपूरचे विभागीय अधिकारी यांना आपण काय आव्हान करणार आम्ही आव्हान हेच करू का कुठंतरी आमच्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपमध्ये ड्रेनेजचं पाणी मिक्स होऊन नळाला येतं अक्षरशः पाणी सोडल्यानंतर एक तर पाणी तर वेळेवर येतच नाही कधी दोनलाच येईल रात्री कधी चारलाच येईल कधी सहालाच येईल तर पाण्याचे निश्चित टायमिंगसुद्धा माहीत नाही एक तर दिवसातून दोन तास पाणी आम्हाला मिळतं त्यात पण हा असा प्रकार जर आजच्या आज काम झालं नाही तर पुढचं पवित्र काय असणार आहे आपलं आम्ही धरणे आंदोलन करू आता नगरपालिकेवर महिला घेऊन आम्हाला ते तपासण्याशिवाय पर्याय नाही जागर जनस्थांसाठी भूषण जैन नाशिक